नमस्कार, सव्यसाची गुरुकुलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. गुरुकुलमध्ये आता उन्हाळी 45वे शिबिर सुरू आहे. तर या शिबिरामध्ये महाराष्ट्रातील अनेक कानाकोपऱ्यातून लोक आले आहेत. तर त्यातील एक राधानगरी तालुक्यातील ताई, तर त्यांची आपण मुलाखत घेणार आहोत. नमस्कार ताई.
नमस्कार.
तुम्ही तुमचं नाव आणि तुम्ही कुठून आलात आणि तुम्ही काय करता याचा परिचय द्या.
माझं नाव स्वरा सागर चौगुले. मी राधानगरी तालुक्यातून सोन्याची शिरोली या गावावरून आले आहे आणि मी आता 12वी कंप्लीट केली आहे. गाथा महाराष्ट्राची या कार्यक्रममध्ये मी डान्स करते. या कार्यक्रममध्ये भूपाळी, ओवी, पिंगळा, वासुदेव, शेतकरी गीतं, शिवाजी महाराजांची पूर्ण संस्कृती दाखवली आहे आणि यातून एक पुढच्या पिढीला संदेश मिळतो की आपली संस्कृती कशी होती आणि आपण ती जपली कशी पाहिजे, यासाठी आम्ही छोटासा प्रयत्न करत आहोत.
तुम्ही आता ही युद्धकला शिकण्यासाठी जवळजवळ 15 दिवस घरापासून लांब आलात, तर तुम्हाला ही युद्धकला का शिकावीशी वाटली?
तसं सांगायचं झालं तर परस्त्री माते समान शिकवण तुमची जुनी झाली, डोळ्यावरती पट्टी बांधून न्यायदेवता ही लाचार झाली. द्रौपदीचे वस्त्रहरण रोखणारा कृष्ण आज निजला आहे. खरंच राजे तुमची आज या स्वराज्याला गरज आहे, कारण तुमच्या स्वराज्यात पुन्हा एकदा अनर्थ माजला आहे आणि हा अनर्थ टाळण्यासाठी आणि मुलींचं स्वतःचं रक्षण स्वतः करण्यासाठी या पूर्ण शस्त्रकलेची आणि शस्त्राबरोबर त्या पाठीमागच्या शास्त्राची आज गरज आहे.
खरंच खूपच सुंदर. तुम्ही केलेल्या काव्यातूनच उत्कृष्ट पद्धतीने त्या भावना आमच्यासमोर पोहोचल्या. तुम्ही आता जवळजवळ आजचा तुमचा 12वा दिवस शिबिराचा, तर तुम्ही आतापर्यंत काय काय शिकलात?
या शिबिरामध्ये जी कल्पना केली नव्हती त्याच्याही पुढचं शिकवलं गेलं. तलवार असेल, भाला असेल, दानपट्टा असेल, लाठीकाठी असेल, असे खूप प्रकार आम्हाला शिकायला मिळाले.
तुम्ही तर आता तुमच्यासोबत गणाचार्य असतात, म्हणजे तुम्हाला शिकवण्यासाठी गणाचार्य, इथले व्यवस्थापक किंवा इथले साधक यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
इथल्या गणाचार्यांच्या बद्दल सांगायचं झालं तर असं म्हणतात की आईची जागा कोणीही घेऊ शकत नाही, पण आम्ही ज्या दिवशी पहिल्यांदा आलो तर आम्हाला खूप घरची आठवण येत होती. आमच्या गणाचार्यांनी आम्हाला समजवलं आपल्याला या शस्त्रांची का गरज आहे, आपलं स्वतःचं रक्षण करायचं असेल तर आपण घरापासून थोडे दिवस का असेना दूर राहिलं पाहिजे. आणि बाकीच्या आचारांबद्दल तर सांगायचं झालं तर आम्ही एखादी शस्त्रक्रिया शिकत असताना जे चुकल ते त्या जागी थांबून आम्हाला परफेक्ट करून जात होते.
तुम्ही इथे आता अनेक विषयांवरती तुम्ही असताना चिंतन वर्ग झालं, म्हणजे चिंतन वर्गात महाभारत असेल, रामायण असेल, आपला प्राचीन भारत असेल, या अनेक विषयांवरती चिंतन झालं. त्यावरती तुम्हाला अनेक गोष्टी, कथा क्रांतिकारकांच्या हे सगळं सांगण्यात आलं, तर त्यातून तुम्हाला काय शिकायला मिळालं किंवा त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
चिंतन म्हणजे स्वतःला विचार करायला लावणारी, मनन करायला लावणारी गोष्ट. आणि आपला भारत देश कसा होता, आपली भारत माता कशी आत्ताच्या स्थितीत अडकली गेली आहे, त्यातून तिची सुटका कशी करावी यासाठी चिंतन वर्ग खूप आम्हाला मनाला भावून जाणार आहे.
खूपच छान प्रतिक्रिया आहेत. त्यानंतर मी विचारेन आपल्या व्यवस्थेबद्दल, म्हणजे आपली भोजन व्यवस्था असू दे, आपल्या चिकित्सालयाचा विभाग असू दे, अश्वशाळा, गोशाळा असे अनेक विभाग आपल्या गुरुकुलामध्ये आहेत, तर त्याविषयी तुम्ही काय सांगाल?
भोजन वर्गाची व्यवस्था आपण प्रत्येक वेळेस श्लोक म्हणून करतो आणि इथून पुढचे म्हणजे इथलं वातावरण तर मनाला आत्मिक समाधान लावून जाणार आहे. कोणत्याही प्रकारचा गोंधळ नाही, गोंगाट नाही, एकदम शांत व संयमी वातावरण आहे इथलं.
यानंतर मी असं विचारेन की म्हणजे आता आपल्या देशात खूपच एकंदरीत वाईट परिस्थिती चालू आहे, म्हणजे बलात्कार होणं, व्यसनाधीनता वाढणं, अशा अनेक गोष्टी होत आहेत. तर हे आपण आपल्या मित्रमैत्रिणींच्या सोबत झालेलं सुद्धा पाहतो, तर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींना काय सांगू शकता?
अशा स्थितीत आपण एक स्त्री म्हणून न डगमगता खंबीर खंबीर उभं राहायला पाहिजे. जशा राजमाता जिजाबाईंनी आपल्याला एक संस्कृती दिली आहे, ती त्यांची संस्कृती जपली पाहिजे आणि इथून पुढचा आपला जो स्त्रियांचा प्रवास आहे तो स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या हिमतीवर जगला पाहिजे.
खूपच छान. तुम्हाला जर आपल्या देशासाठी काही योगदान द्यायचं असेल किंवा काही कार्य म्हणून करायचं असेल, राष्ट्राची सेवा करायची असेल, तर तुम्ही तुमचं योगदान कसं द्याल?
मी माझ्या राष्ट्राला जर सेवा द्यायचीच असेल तर स्वतःपासून सुरुवात करेन. मी स्वतः, मग माझं कुटुंब, माझं गाव, माझा तालुका आणि मग देश, या टप्प्यातून आपण एक देशसेवा करू शकतो.
हो, खरंच खूप छान प्रतिक्रिया होती. तुम्ही आता इतकं छान उत्तर दिलं किंवा तुम्ही जे शिकलात इथे, जे चिंतन वर्गातून अनुभवलं, जे आता तुम्ही अनुभव तुमचे सगळ्यांसमोर व्यक्त केले, तर या सगळ्यातून तुम्ही जे व्यक्त झाला आहात तर ते तशाच पद्धतीने पूर्ण व्हावं आणि तुम्हाला या सगळ्यासाठी शिवरायांच्याकडून बळ मिळावं ही ईश्वरचरणी प्रार्थना आणि तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.